परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन दोन ऑगस्ट. भगवत स्वरूप मन. भगवंत म्हणतात, तू मन हे मीची करी, तुझे मन मीच होऊन जाऊ देत. याचा अर्थच असा की सद्य परिस्थितीत आपले मन भगवंत नाही. मनामध्ये काय काय आहे ते एकदा तपासून पाहिले तर सहज कळेल की आपले मन आणि भगवंत एकमेकांपासून वेगळे आहेत. मन भगवत स्वरूप व्हायचे असेल तर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तरी मना यया बाहेरीलीकडे यावयाची साविया सवे मोडे, ते हृदयाची या डोही बुडे तैसे कीजे. मनाला सहज सवय काय आहे तर बाहेर फिरायची, ती मोडून मन अंतर्मुख करायला हवे. त्यासाठी ध्यान आहे. ध्यानामध्ये मन आत्मसंस्थ करणे म्हणजे मन हे मीची करणे आहे. ध्यान करताना साधकाला प्रथम सतावणारी गोष्ट म्हणजे त्याचे विचार, त्याचे संकल्प विकल्प. त्याच्यावर किंचित नियंत्रण मिळवले जाते तेव्हा चांगल्या साधकाला काम सतावतो, कामनांचा विकारांचा त्रास होतो. काम ही गोष्ट विचारांपेक्षा जास्त स्वरसवाही आहे, अंतःकरणात खोल गेलेली आहे. ध्यानामध्ये कामाचे चिंतन सुरू झाले की ध्यान अधिक कठीण वाटते. साधकाला स्वतःची लाज वाटायला लागते. याच्यातून सुटल्यावर ध्यानात त्रास देणारी गोष्ट म्हणजे अहंता. अहंकार सोडल्याखेरीज आपण आपले कल्याण केले असे कदापिही होत नाही. मन आत्मसंयत करण्याच्या आड या सर्व गोष्टी येतात. मन हे मीची करी हे नामस्मरणानेही शक्य आहे. नामामध्ये मन भगवन्मय होऊ शकते. आपल्याला माहीत असलेला नसलेला कोणताही विषय जेव्हा नामाच्या आठवणीने जागा होत नाही तेव्हा हळूहळू विषयांची स्मृती कमी होते. जहां राम है वहां काम नहीं हे अशाकरताच म्हटलेले आहे. नेटाने, प्रेमाने, श्रद्धेने जे नाम घेतले जाते त्याने साधकाला नामाची खरी मौज लक्षात येते. खरोखरच जीभ देखील गोड होते. इतकेच नव्हे तर सर्व शरीर मधुर रसाने भरून जाते. अशा पवित्र नामाने अंतःकरणात आनंदाचा, शांतीचा, तृप्तीचा प्रत्यय यायला लागतो. शेवटी शेवटी नामाचा उच्चार थांबतो आणि साधक त्या भावामध्ये स्वस्थ बसून राहतो. साधकाचे मन तेव्हा तू मन हे मीची करी या संज्ञेवर गेलेले असते.
कधीकधी उत्तम nirupan चालू असताना श्रोता निरूपणाच्या विषयाशी एकरस एकरूप झाला तर श्रवण करतानाच परमात्म्याचा आनंद मिळायला सुरुवात होते. त्यावेळेस इतर सर्व गोष्टींचे विस्मरण होते आणि प्रतिपाद्य विषय परमात्मा जसाच्या तसा अनुभवाला येतो. श्रवणाचा अभ्यास मात्र नीट करायला हवा. श्रवण करत असताना विचारांच्या भिंती जर उभ्या राहतील तर हे घडणार नाही. स्तवन आरती करत असताना पूजेच्या वेळेस साधक तन्मय झाला तरीही मन हे मीची करी असे होऊ शकते. सद्गुरुचरणी नमन करत असताना सर्व अहंकार विसरलेला असताना साधक आत्मभावामध्ये असतो. अहं वाचा चित्त आंग देवोनिया शरण रिघ अशा भावाने दास्य करणारा साधक देखील तू मन हे मीची करी या भावाला प्राप्त झालेला असतो. मन भगवंताचे करणे म्हणजे भगवतचरणी संपूर्ण शरणागती. एकदा मन भगवंताला दिले की कोणतीही तडजोड नाही. तत्वासाठी जगेन, तत्वासाठीच मरेन, अदलीमधली कोणतीही गोष्ट स्वीकारणार नाही. असे होणे म्हणजे मन हे मीची करी होय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.